भारत क्रांती मिशन आयोजित राजस्थान राज्यातील जयपूर येथील राजभवनात होणार शिवजयंती उत्सव साजरा. पाथर्डी फाटा येथून नाशिक ते जयपूर शिवरथयात्रा रवाना. राजस्थान राज्याची राजधानी असलेल्या जयपूर येथील राजभवन येथे भारत क्रांती मिशन आयोजित राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळा समिती 2025 तर्फे शिवजयंती उत्सव साजरा करण्यात येणार आहे. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. त्यांच्या हस्ते बुधवारी 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन होऊन भव्य अशी मिरवणुकीची सुरुवात करण्यात येणार आहे. यावेळी उद्घाटक म्हणून राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, शिवाजी राजे जाधवराव, सिंदखेड राजा, सुदर्शन न्यूजचे चीफ एडिटर सुरेश चव्हाणके आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास देशातील सर्व शिवप्रेमींनी त्यांना माहीत व्हावा या प्रमुख उद्देशाने जयपूर येथे शिवजयंती साजरी करण्यात येत आहे. नाशिक येथे पाथर्डी फाटा येथून रविवारी दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांचा 13 फूट उंचीचा अश्वरूढ पुतळा व पाथर्डी फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रथयात्रा सुरू करण्यात आली. तसेच या शिवयात्रा रथाची सुरुवात हार व श्रीफळ वाढवून करण्यात आले. भारत क्रांती मिशन छत्रपती शिवाजी महाराज रथयात्राचे स्वागत ओझर पिंपळगाव टोल नाका, पिंपळगाव चांदवड, मालेगाव, धुळे, शिरपूर या ठिकाणी करण्यात आले. यावेळी आमदार सीमा हिरे, माजी विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर प्रताप दिघावकर, भारत क्रांती समितीचे आयोजक डॉक्टर विलास पांगरकर, विजय काकडे पाटील, दीपक पाटील, परमेश्वर नलवाडे, राजाभाऊ खरात, रवी भारद्वाज, मिलिंद गायकवाड, जगदीश पांगरकर, ज्ञानेश्वर थोरात, दत्ता पाटील, ॲडव्होकेट मयूर पांगरकर, शारदा दोंदे, छाया पांगरकर, अमोल आल्हाट, बाळा कदम, नदू पगार, बाबासाहेब खाडे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर व भारत क्रांती मिशन मधील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उभ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेलं आणि प्रत्येकाच्या हृदयात स्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 तारखेला येते आहे. त्यानिमित्ताने विलासजी पांगरकर, त्यांचे सर्व सहकारी आज इथे अनेक जण उपस्थित आहेत. राजस्थानला जाऊन राष्ट्रीय शिवजयंती हे साजरी करत आहे आणि त्यामुळे इथून शिवाजी महाराजांची मिरवणूक ही अतिशय उत्साहात आणि आनंदात जाताना आपल्याला दिसते आहे. राजस्थानचे राज्यपाल आदरणीय हरिभाऊ बागडे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री भजनलालजी शर्मा यांच्या सहकार्याने खरं तर ही जयंती खूप मोठ्या प्रमाणात तिथे साजरी होते आहे.
आणि भारत क्रांती मिशन या नावाने आमचे काकडे पाटील, परमेश्वर नलवडे पाटील आणि बागडे नानांच्या आशीर्वादाने, त्यांच्या सहकार्याने हे सगळं तिथं होणार आहे.
ताईंशी.
महाराष्ट्र राजस्थान शिव मिरवणूक सोहळा छावा संघटनेने आयोजित केलेला आहे. ही अत्यंत महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. खरं म्हणजे हा शिवराणा योग आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराणा प्रतापांच्या भेटीला चाललेले आहेत. या दोन महापुरुषांनी या देशाचा इतिहास नाही, भूगोल पण बदललेला आहे आणि सर्वसामान्य माणसाच्या मनात स्वराज्याबद्दल, हिंदवी स्वराज्याबद्दल उर्मी यांनी निर्माण केलेली आहे. छावा संघटनेचं मी अत्यंत अंतकरणपूर्वक अभिनंदन करतो की राजस्थानच्या राजभवनामध्ये जे महाराष्ट्रीयन उत्कृष्ट व्यक्ती आहेत, ज्यांनी सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक आणि सेवा योजनामध्ये ज्यांनी योगदान केलं आहे, अशा महाराष्ट्रीयन व्यक्तींचा सत्कार राजस्थानचे राज्यपाल महामहिम बागडे साहेब, ते सुद्धा महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत, ही सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे. त्यांचा सत्कार ठेवलेला आहे.
Nashik Today News, Nashik.